घडलेली आहे. मी आज तुम्हाला विचारत आहे, या घटनेने तुम्हाला चीड आली की नाही? दुःख झालं की नाही? वेदना झाल्या की नाही? झाल्या तर सांगा ना. आपण महाराष्ट्राची माणसं आहोत, हे आपल्या अस्मितेला चिरडायला प्रयत्न करतात, आपल्या आत्म्याला मारण्याचा प्रयत्न करतात, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला मारण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही ह्यांना उत्तर देणार की नाही देणार? तुम्हाला राग येणार की नाही? मुंडेंसारखं राहायचं नाही. आता मुंडे काय सांगतात, अरे वाडा आला, 45 स्पीडने वारा आला. दुसरे एक निर्लज्ज मंत्री, राजकीय नेता जो निर्लज्ज असतो, टिपिकल राजकीय निर्लज्ज नेता दिसणार ते केसरकर साहेब, ते येऊन सांगतात याच्यातून वाईटातून काहीतरी चांगलं होईल. मला भीती अशी यायला लागलेली आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधतायत, तिथे पण असा पुतळा बांधणारे जे आहेत आणि सगळीकडे भ्रष्टाचार करतात. यांना संविधानावर राग येतो, यांना महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे, यांना छत्रपती शिवरायांबद्दल द्वेष आहे. आणि म्हणूनच छत्रपती संभाजीनगरमधलं जे एअरपोर्ट आहे त्या विमानतळाचं नाव आपण छत्रपती संभाजी महाराज विमानतळ हे 4 वर्षापूर्वी केलं होतं. मोदी साहेबांनी परवानगी दिलेली नाहीये. जयंत पाटील साहेब, इथे गोव्यामध्ये मोपा एअरपोर्ट जे आहे त्या एअरपोर्टचं नाव मनोहर पर्रिकर साहेब यांच्या नावाने दिलेलं आहे. अयोध्येमध्ये जे विमानतळ आहे तिथे नाव याच भाजपाने महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिलेलं आहे. द्या, कोणालाही आमचा विरोध नाही, पण आमच्या महाराष्ट्रामध्ये दिवा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि छत्रपती संभाजी महाराज विमानतळ जे आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळाला दिलेलं आहे, त्याचा तुम्हाला विरोध काय आहे? एवढा महाराष्ट्र द्वेष काय? आणि म्हणून आजपासून आपलं ठरवायचं आहे की आजपासून आपला प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हे सरकार पाडेपर्यंत, हे सरकार गाडल्यापर्यंत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जगायचं आहे, त्यांच्या मावळ्यांसाठी उत्स्फूर्त होती. आणि मला वाटतं आपण सगळेच, काल मी अंबादास दानवेजी आम्ही परवा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो आणि तिथे देखील आम्ही लगेच हा विचार केला की नाही, आपण इथे शिवरायांबरोबर जे झालेलं आहे तिथे जाऊन पाहिला पाहिजे, महाराजांची माफी आपण मागितली पाहिजे, कारण आपण महाराष्ट्राची माणसं आहोत, इकडच्या मातीतले माणसं आहोत. भ्रष्टाचार जरी भ्रष्टाचारी जनता पक्षाने केला असेल तरी आपण या मातीतले इकडचे लोक आहोत, महाराजांचे मावळे आहोत आणि इथे जाऊन पाहिलं पाहिजे काय झालं. कालच रात्री मला वाटतं राजन साळवी साहेब आले, विनायक राऊत साहेब आले, आज जयंत पाटील साहेब, वडेट्टीवार साहेब वगैरे आम्ही सगळे आलो, माझ्यासोबत सुनील शिंदेजी देखील आले. आणि म्हणून की आपण जे बोलतो ते खरं आहे. ही परिस्थिती सर्वत्र आपण पाहतो देशभरात आहे. भाजपच्या राज्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहत होतो, पाऊस थांबायला आले, मी जरा विनंती करेन थोडी थांबा पावसाला, पण 10 वर्ष आपण पाहतो जे जे भाजपाने काम केलेलं आहे त्या कामाला गळती लागलेली आहे.
कुठचाही एकही असा भाग देशात सोडलेला नाहीये तिथे भाजपने भ्रष्टाचार केला नाहीये. मुंबईची मेट्रो असो, आत्ता गेल्या वर्षी आणि या वर्षी मिंधेंनी केलेले दोन्ही वर्षी मुंबई महानगरपालिकेतले घोटाळे असो, पुण्यातलं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट असो, हेच काय अयोध्येमधलं आपलं भगवान श्रीरामाचं मंदिर तिथे पण घंटी लागलेली आहे. मोदी साहेबांनी त्याचं अनावरण केलं घाईघाईत, असंच या पुतळ्याचं तिथे अनावरण केलं घाईघाईत निवडणुकीच्या आधी, तसंच जगाला दाखवलं की मीच केलं हे दाखवायला. म्हणून ज्या मंदिराचं ज्याच्यासाठी कारसेवकांनी आपले जीव दिले, शिवसैनिकांनी आपले जीव दिले, आंदोलनं झाली 20 वर्ष जे काही चालू होतं अयोध्येमध्ये आणि देशभरात, त्याच्यावर आपण बघितलं पाणी फेरायला अक्षरशः बिमल पटेल नावाचा एक आर्किटेक्ट आणि मोदी साहेबांची जी सगळी लोकं होती त्या मंदिरात देखील काय करून ठेवलेलं आपण पाहिलेलं आहे. मग दिल्ली असेल, केदारनाथचं 300 केजीचं सोन्याचं घोटाळा असेल, हे आहे संसद भवन, नवीन संसद भवनात देखील पाणी तुंबायला लागलेलं आहे. जे खासदार आहेत या पहिल्या पावसात तिथे अडकले होते. आणि हेच नाही तर दिल्लीच्या एअरपोर्टचं छत पडलं. ठीक आहे, ठीक आहे, कॅमेरामध्ये हळू. दिल्लीच्या एअरपोर्टचं छत पडलं, कुठेतरी रेल्वेचा कुठचा रोज ऍक्सिडेंट होतोय. मुंबई गोवा महामार्ग जे गडकरी साहेब आपल्याला सांगत असतात की स्वतः विकास पुरुष आहे, 5 मिनिटात आम्ही 5 किलोमीटर बनवतो. गडकरी साहेब कधीतरी या आणि मुंबई गोवा महामार्ग तुम्ही ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलाय, तुमच्या मित्रांना ती टेंडर दिले, जरा स्वतःच्या डोळ्याने येऊन पहा. मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, आणि तेच काय तर हा जो पुतळा होता ह्याचा कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिला होता? या भाजपवाल्यांनी, या मिंधे सरकारनी, या खोके सरकारनी. हे आज जगासमोर आलं पाहिजे. कोण होते हे आपटे? कोणाला हे 24 वर्षाचा हा पोर जो आहे, मुलगा जो आहे, तरुणांना प्राधान्य दिलं पाहिजे मी पण समजू शकतो, पण कुठचाही एक्सपिरियन्स न असताना जो पुतळा बनवलेला, आमच्या दैवताचा जो तुम्ही पुतळा बनवलेला आहे, एक तर पुतळ्याचे जर तुम्ही पाहिलं असेल तर ते महाराज वाटतच नव्हते. आणि जो पुतळा तुम्ही बनवलेला आहे, समुद्रकाठी जो पुतळ्याचं तुम्ही अनावरण केलं, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी अमेरिकेमध्ये 1886 साली म्हणजे 138 वर्ष वादळ झेलत आहे, पाऊस, कधी बर्फ, सगळं काही झेलत असतं वैभवजी, जाऊन पाहण्यासारखं आहे. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी 138 वर्ष तसंच तसं आहे, पण हा पुतळा 8 महिन्यात पडला. सिंधुदुर्ग किल्ला असेल, आपले अनेक गडकोट असतील, गेटवे ऑफ इंडियाला देखील छत्रपती शिवरायांचा पुतळा तिथे लावलेला आहे, अश्वरूप पुतळा आहे, अजून काही झालं नाही. तर हा आपटे कोण आहे, हा फरार झाला कसा? जसं भाजपने त्या रेवण नावाच्या राक्षसाला बलात्काराला पळू दिलं होतं, तसं आपटेला पळू दिलं का? हे आपटे कोण आहे, कुठे गेले, हे आम्हाला पोलिसांनी सांगितलं पाहिजे. मुख्य गोष्ट हीच राहते. काल परवापासून आम्ही ऐकतोय की हे आपटे नावाचं जे एक तरुण माणूस आहे तो कुठच्या तरी कोणाचा तरी मुलाचा मित्र आहे, पैसे किती काढले वगैरे ही सगळी गोष्ट आहे. पण ही सगळी जी घटना घडलेली आहे, मी आज तुम्हाला विचारत आहे, ह्या घटनेने तुम्हाला चीड आली की नाही?
दुःख झाले की नाही? वेदना झाल्या की नाही? झाल्या ना सगळ्यांना. आपण महाराष्ट्राची माणसं आहात, हे आपल्या अस्मितेला चिरडायला प्रयत्न करतात, आपल्या आत्म्याला मारण्याचा प्रयत्न करतात, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला मारण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही ह्यांना उत्तर देणार की नाही देणार? राग येणार की नाही? लिंकन सारखं राहायचं नाही तर मिंदे काय सांगतात, अरे वारा आला, 45 स्पीडने वारा आला. दुसरे निर्लज्ज मंत्री, राजकीय नेता जो निर्लज्ज असतो, टिपिकल राजकीय निर्लज्ज नेता दिसणार ते केसरकर साहेब, ते येऊन सांगतात याच्यातून वाईटातून काहीतरी चांगलं होईल. मला भीती अशी यायला लागलेली आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक बांधतायत, तिथे पण असा पुतळा बांधणार की काय, कारण सगळीकडे भ्रष्टाचार करतात. यांना संविधानावर राग येतो. म्हणून अफजल शाह अब्दाली येतील, अफजल खान येतील, आपले अनेक लोक हे मोगल जे आहेत दिल्लीमधले भाजपवाले, हे आपल्या अंगावर येतील, धमकावण्याचा प्रयत्न करतील, ईडी, IT, CBI आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना डोळ्यात डोळे मिळून सांगा की आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आम्ही दिल्ली समोर झोपणार नाही, झोपवो तर तुम्हाला झोपू, हा महाराष्ट्र झोपणार नाही. लढायला तयार आहात का? लढायला तयार आहात का? लढायला तयार आहात का? आवाज कसं सांगायचा? मिंदे सरकार, मिंदे सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, खोके सरकार, खोके सरकार, महाराष्ट्र भ्रष्ट सरकार, मिंदे सरकार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
त्या ठिकाणी दूषण देऊन काही उपयोग नाही. कोणत्याही परिस्थितीत नौदलाला बदनाम न करता PWD बांधकाम खात्याने केलेला भ्रष्टाचार उघडकीला आला पाहिजे. या महाराष्ट्रात आणि देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये ज्या ज्या इमारती, पूल आणि रस्ते बांधण्यात आले त्यामध्ये सुमार दर्जा देशातल्या जनतेच्या लक्षात आलेला आहे. आणि आता आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या पुतळ्याची परिस्थिती आता जाऊन पाहिली. दुर्दैव आहे की अशा पद्धतीची लोक महाराष्ट्रात राज्य करतायत. 45 किलोमीटरने वारे वाहिले म्हणून पुतळा पडला असं राज्याचे मुख्यमंत्री सांगतात. अहो, त्या दिवशी 28 किलोमीटर ताशी वेगानं वारं वाहत होतं, एकही झाड या भागातलं पडलं नाही. त्या ठिकाणी पुतळा पडला, पुतळा ज्या बाजूला वारा येत होता त्याच बाजूला जाऊन पडला. या सगळ्याची जबाबदारी PWDची आणि महाराष्ट्र सरकारची आहे, एकनाथ शिंदेची आहे, या राज्याच्या बांधकाम मंत्र्यांची आहे. आणि म्हणून स्वतंत्र चौकशी या घटनेची झाली पाहिजे.
या भागातले मंत्री म्हणतात काहीतरी चांगलं घडायचं असेल, होय, एकच गोष्ट आता चांगली महाराष्ट्राच्या दृष्टीने होऊ शकते, ते म्हणजे या महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रातली जनता गाडून देईल आणि पुन्हा जनतेचं रयतेचं राज्य आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात आपण सगळे करूया. मी तुम्हा 72 मावळ्यांचं अभिनंदन करतो. एवढा प्रचंड पाऊस पडत असताना देखील तुम्ही पावसाची तमा न बाळगता या ठिकाणी थांबलात. या सभेला.